बाई या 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 या, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुंदर, अति सुंदर.
आता हे सुंदर आहे का?
ये बाबा होय, ये नव्हे बाईचा कार्यक्रम काय की तुमची पहिली बजरंग बलीची टायटल 5 ते 10 मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही 80 ते 90 रुपये खर्च केला.
हा केले ना.
अजून भरपूर गीतं बाकी आहे.
हो हो हो, नवीन केले.
आणि हे तुम्ही नवीनच केले. Event stage, event stage.
हा
इमाज डायरेक्ट करवडी.
ए इमान नव इव्हेंट म्हणजे ह्याला स्ट्रेचर म्हणतात, स्ट्रेचर.
होय.
हा,
तुमचे पैसे झाले किती?
आमचे पैसे झाले 5 लाख.
हा किती?
डायरेक्ट
5 लाख.
एवढं तुझं मीटर जळलं का?
हो, कशाचं?
डायरेक्ट
हा
ए 5 लाख किरकोळ.
आग खिरखो.
अशीच साथ कर मला. म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीने काढलाय
तुला काय आंबट लागत होतो वय?
होतो, पण त्या टायमाला मी कोपऱ्यात बसलो होतो. 5 लाख ना किरकोळ,
हा,
आग खिरखो.
सारखा किरकोळ म्हणू नको.
का म्हणून?
बाईला वाटल ह्यो खरंच पीठ मागाय. तुझ्या आईला तुझ्या वाजराचा वाजरा घे. काय बाई इकडे माझी गाडी लावली.
हा, गाडी लावली
गाडी कोणती माहित नाही, स्वप्नात मी बघितली नसेल.
तुला माहित
BMW. हे बरं, BMW म्हणजे कोणती गाडी सांग?
BMW म्हणजे टाटा नॅनो.
म्हणजे?
तुझ्या आईला पाक खालचा पार्ट सांगितलाय. टाटा आलो जरा 2 मिनिटं.
हा
बऱ्या हे बऱ्या बाईच्या झाल्यात 5 लाख.
ए दादा खिरखोर
कशाच किरकोळ, माझ्याकडे गो खायला पैसा नाही.
इकडं चल, लागल तेवढा खाय.
ए बाय, ए बाबा, ए नको.
चांगलाय
ये नव गुळ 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 आयडिया. बाईचे पैसे बोलवायचे असतील तर मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर होतो.
तर काय सांगतो?
4-5 पिक्चर माझे सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या.
झाल्या सैराट बाहुबली
पहिला कोणता? सिल्वर जुबली, दुसरा ब्लॉकबस्टर, तिसरा ऑल टाइम ब्लॉकबस्टर, चौथा आणि पाचवा Simba Singham versus Chennai Express.
पुष्पान केशव टू गदर टू जवान. Okay come on yes.
हा थांब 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 थांब.
असू दे की पुढं
या असला पिक्चर मी आयुष्यात कधी काढला नाही.
तू असं काय केलं मग रे
तो नव Simba Singham versus Chennai Express.
तेच.
आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढतो.
हा हा असं काय होईल
आणि बाईच्या 2 पोरींना माझ्या पिक्चर मध्ये हिरोईन म्हणून येतो.
मग? काय होईल?
मग त्या बाईला वाटत आयला माणसाच्या गाजलेल्या पिक्चर मध्ये माझ्या पोरीला चान्स भेटतो म्हणलं ह्यांच्याकडे कार्यक्रमाचे 5 लाख आपण म्हणायचं, ती म्हण, आपण म्हणायचं, ती म्हण, असंच पांदी पांदीला सुटायचं.
हा नका नका घे घे नका नका घे घे नका नका.
वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात?
या माझं काय 70-75 वय झाले रे.
चालतंय ना.
काहीतरी उलटी पालटी करतो, मुलची पालटी घालतो. या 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 या. ए माझी किल्ली कुठे आहे, किल्ली?
शेवटायला टाकली.
सुटकेस मधलं किल्ली कारण 2 करोड मधलं बायचे 5 लाख झाले, 1 रुपये नाही फुजरीच्या. गेल्या करायचं, मागं यायचं. देतो तुमचे पैसे मी देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
हा, बरं. काय हो? भया डायरेक्टर
4-5 पिक्चर माझे सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या. पहिला सैराट, दुसरा बाहुबली 2, तिसरा KGF आणि पुष्पा, चौथा गदर 2 आणि जवान, आणि पाचवा Simba Singham versus Chennai Express.
सैराट, बाहुबली 2, हा, जवान, पाचवा,
Okay baby, come on, yes. Oh my God, come on.
हा थांब थांब, तेच करायचं, थांब जरा. ही बीबी दिसते तुला?
Baby वालीच आहे.
ही बीबी नाही हो बियाबाई. उचलून टाळकात घातल्यावर 3 फूट आत जाशील.
ओके.
त्याला आलं ओके म्हणते. आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढतोय.
हा, कोणता कोणता?
तर तुम्ही पिक्चर बघितला? अक्षय कुमार, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी ह्याचा गाजलेला सुपर पिक्चर कोणता?
हा हा हा, माहित नाही.
काय तुमच्या जगण्याचा अर्थ आहे?
मर मर मर.
हे, हे, हे.
कशाला मन हराम फाट. माझ्या मित्रांना विचारतो, मित्रांनो कोणता?
हा, विचारा ना.
तर ह्या पिक्चर मध्ये मला तुमच्या 2 हिरोईन पाहिजे.
कोण पाहिजे?
आता शिल्पा शेट्टीचं नाव काय होतं पिक्चर मध्ये?
काय होत? काय होत?
अंजली.
हा, अंजली.
आणि दुसरी नाही का अंजलीची आई?
दुसरी कोण? आई.
बकुळा.
हा बकुळा नामदेव घोटाळे. अशा 2 पाहिजे ना.
अहो मग आहेत ना.
जमलं.
हा
एकदा का तुमच्या पोरीनं माझ्या पिक्चर मध्ये काम केलं, तुमच्या पोरीचं
केलं. नशीब फळलं.
तुझ्या आईला उफाळलं तर म्हण का फळलं.
हा, उफळलं उफळलं.
पण ह्यावर या ए उग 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 उग
हा
बरोबर.
तुमच्या पोरी देतो, चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे 5 लाख दिले पाहिजे.
हा हा.
असं कसं?
अहो तुमच्यासारख्या डायरेक्टरचे पाय आमच्या स्टेजला लागले, हे आमचं नशीबच की हो. म्हणून आम्हाला तुमच्याकडून एक रुपया सुद्धा नको.
पैसे घ्या.
ए टाटा बिर्लाने काढलेल्या मागितलं का 100 रुपये काढून देणार काय? अरे ऐक,
कसं आहे भाई, 5 लाख रुपये लय मोठी रक्कम झाली.
हा, बरोबर आहे.
ते कमायला कमी कमी 8 ते 10 वर्ष पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा हा हा, पाहिजे पाहिजे पाहिजे.
आणि तुम्ही 5 लाख रुपये बोलताय.
हा, नका हो, नका ना.
पैसे घ्या हो. अहो पैसे घ्या. आमच्या मालकाकडे मोकार पैसा आहे.
असं काय
30-35 एकर जमीन आहे बाई.
बया?
BMW गाडी ना किरकोळ.
हा, किरकोळ.
त्याच्यात कोणच बसत नाही.
कोणच बसत नाही.
उकांड्यात लावलं ते उकांड्यात.
मग आता सध्या गाडी बसायला.
आणि काय घेणार रे? मी कशाला आहे घालायला बाई होय इथं? तुझ्याबद्दलच सांगतोय, तो आणि घेऊन आलाय पुढं. पैसे घ्या हो, पाया पडतो, पैसे घ्या हो.
नका हो. अहो नका ना, नका ना.
अहो पैसे घ्या, पैसे घे ना, पैसे घ्या, अहो पैसे घ्या. आ, पैसे घे, पैसे घे म्हणतोय तुला आता, पैसे घे.
नको.
या बा, माझ्या डोक्याला डोक्यात पैसे घे बरं का तू. धरू का तुला धरू? आता पैसे घे, पैसे घे. खुपसू का खुपसू? आता पैसे घे.
ए! दे, ये इकडे, दे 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 की तुझ्या आईचं पीठ माझ्या तुझ्या. पैसे घे, काय कुसळ घे, एक रुपया नाही खिशात आणि पैसे दे. काय घे रे?
वजन
अरे कशाला वजन? सकाळी उदार भजी खाल्ला तर वजन.
काय पण बोलतोय ना.
हा, सकाळ अयो हो, कॅश आला, कॅश आला, कॅश. नमस्कार, कसं काय, बरं आहे?
नमस्कार, बरं चाललंय, तुमचं कसं चाललंय?
एक नंबर.
हा बाई, तुम्हाला पैसे पाहिजेत ना? घे काढून.
ओ
अयो,
कशात घे काढून,
का सुटकेस माझा नोटा.
त्यात फाटके 100 रुपये नाही, घेऊन जा.
का तुला पुढचं बोलूच तो दम नाही होय.
चालेल. आयचं करा, मी देतो, मी देतो.
हा?
हा?
अहो पण मला काय म्हणायचंय, तुमच्या पिक्चर मध्ये हिरो कोण आहे?
काय हिरो?
हो.
I mean Sunil Shetty.
हो.
मीच तो येडा बोकाचा. I mean Sunil Shetty. आता रेसल घेऊ, तोपर्यंत तुम्ही पोरीला काय सांग.
हा हा.
या या रसिक हो, पिक्चर ध्यान देऊन बघा. विनंती तुमचा, हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढलाय. संपूर्ण पाहिल्याशिवाय आपल्या लक्षामध्ये येणार नाही. एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर खरंच मनापासून सांगतो, माफी असावी. रेडी कॅमेरा. ए थांबाय बाबा, थांब की लागा. लगा डायरेक्टर मी आहे का तुम्ही आहे? नाही म्हणा तुम्ही ऍक्शन, पण कधी म्हणा? मी असं खुणाला म्हणा. हा कॅमेरा. अय थांबाय बाबा, माझा अवसान जातंय सगळं. रोलिंग साऊंड, आता बरं ऍक्शन.
छान झरिया उसकी झलक गई चुनरी भी सर से सरक गई.